अण्णा, अण्णा, ओ ओ एक मिनिट अण्णा, कुठे कुठे दुखतंय अण्णा? डोकं डोकं दुखतंय का अण्णा? बरं मग छाती छाती दुखते अण्णा, छाती. पोट पोट दुखतंय का अण्णा? मांडी मांडी दुखते?
वा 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 मॅडी वा.
पोटऱ्या पोटऱ्या दुखतायत का?
अरे एवढं कसं असेल?
तळवा तळवा दुखतोय? खाट दुखतंय का खाट? अहो अण्णा, मग कसं कळणार आता? हा, फक्त अंगठा आणि डोळे तेवढे शिल्लक राहिलेत. अण्णा अण्णा पण तुम्ही काळजी करू नका अण्णा, हा तुमचा कमावता मुलगा जिवंत आहे. आपण सगळ्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला घेऊन जाऊ, तुम्ही काळजी करू नका अण्णा. अण्णा हे बघा, तुम्ही आयुष्यात कुणाचंच काही वाकडं केलेलं नाही, तुमचंही कोणी काही वाकडं करू शकणार नाही. देव आहे अण्णा, देव आहे, तो बघतोय सगळं. हा
ला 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 ना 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 ना.
ओ ओ ओ भाऊ, ओ ते शामराव, शामराव अच्छा इकडेच आहे का?
हा हे काय इथेच आहेत. हा
Thank you.
वरती पण एक शामराव आहेत, जाऊ दे.
अरे आहे तो.
तू मुलगा का?
हा
आधीच टक्कल केलं?
हा
नातेवाईकांना कळवलं का?
हा कळवलंय.
सामान कोण आणणार आहे?
कसलं सामान?
ठीक आहे, मी बघतो, मी काय मी करतो मॅनेज. कधी काढायचं, कधी
काय काढायचंय?
बाबांना पोचवायचं कधी?
अरे काय बोलताय अण्णा, जिवंत आहेत माझे.
जिवंत आहेत का? सॉरी सॉरी, म्हणजे असं कसं जिवंत आहेत?
असं कसं म्हणजे?
नाही नाही, म्हणजे म्हटलं एवढं लागलंय म्हटलं नसेल म्हणून म्हटलं. ठीक आहे ठीक आहे, sorry sorry sorry, no problem. Shamrao, शामराव खांडेकर.
पाय आहेत ते, पाय. हा
अच्छा, हे पाय आहेत काय? नाही कळत नाही ना इथे पाय कुठलं डोकं कुठलं म्हणून.
पाय कळत नाहीत, डोकं असं फाकलेलं असतं असं.
हे पाय आणि हे डोकं, कंबर कुठे मग?
अरे पाय आणि डोकं कुठेही असलं तरी कंबर मध्येच असणार ना. आणि कमरेशी काय करायचंय तुम्हाला?
आपला काय डॉक्टर बघतील ना काय द्यायचं. <laughs> ठीक आहे, सॉरी.
एक एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही तुम्ही कोण आहे पण?
शामराव, मी मी खांडेकर, शामरावांचा मित्र आहे मी. शामराव, शामराव ओळखलं का? खांडेकर, खांडेकर. हे छातीत ना बाहेर आलं, काय वळवळत आहे?
अंगठा,
अच्छा, अंगठा, अंगठा आहे तो.
अंगठा येतो बघा ना हो किती लागलंय.
अच्छा अच्छा, अंगठा आहे का?
अंगठा आणि डोळेच फक्त शिल्लक राहिले तो.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, काय काळजी करू नका, होईल होईल, काय प्रॉब्लेम नाही. शामराव, मोसंबी आणल्यात, मोसंबी.
काका काका ते खायला अलाउड नाहीये काही खायला नाही.
खायला अलाउड नाही, चला काही हरकत नाही, नो प्रॉब्लेम, काय हरकत नाही.
हा हो हो तिथे कुठे?
अहो तो हुक वाटला म्हणून आपलं.
हो अरे काय चाललंय तुमचं? तिथे सलाईन लावतात तिथे.
हा हुकच आहे, हा हुक, हा हुक, हा हा,
तुम्ही अण्णांना बघायला आलात की स्किट करायला आला इथं? हा
काही हरकत नाही, खायला अलाउड नाही. शामराव, मोसंबी खायला अलाउड नाही, क्वार्टर आणली आहे मोसंबीची,
हो अरे काय दारू आहे ती, माहिती आहे मग काय दारू काय देताय त्यांना?
हो माहिती आहे. शामरावांना एक घोट देऊन बघा, असे खडकन बरे होतील. मला माहिती आहे ना, अहो माणूस खूप चांगला आहे, पण हे दारूच्या नादात गेला. दारू दारूने वाट लावली. म्हणजे बाकी बघा काय अवतार करून घेतला, काय झालंय आ? मला विचारा. काल ना, काल मी त्यांना सांगितलेलं, शामराव एका क्वार्टर नंतर ड्रायव्हिंग आणि तोंड दोन्ही बंद ठेवायचं, कधी ना कधी माणूस गोत्यात येतो. झालं ना आता आठ पेग प्यालो, आठ पेग. मी सांगतोय शामराव नको, शामराव नको, दारू पिऊन गाडी चालू नका, ऐकलं नाही.
नाही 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 हो सांगतो मी, सांगतो सांगतो अण्णा. अण्णा आणि दारू, अहो काय बोलताय तुम्ही? अहो अण्णा दारू पितच नाही, दारूला स्पर्श देखील करत नाहीत. दारू पिणाऱ्याचा तिरस्कार करतात ते.
आता म्हणजे तुम्हाला माहिती नव्हतं घरच्यांना. ठीक आहे शामराव, हे बघा आता सांगावं लागलं शामराव, ठीक आहे, हे बघा मान्य आहे, पण आता ठीक आहे, से आता लपून ठेवू नका. हा अहो म्हणजे खूप म्हणजे दारूच्या नादातच हे झालं हो.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. बघा अण्णा आमची दारूच पित नाही, तर दारू पिऊन गाडी चालवायचा काही संबंधच नाही ना.
मला सांगा, मारुती चौकात झाला ऍक्सिडेंट, कारने बाईकला ठोकलं,
हा हा
दहा वाजता झाला,
हा
माझ्याबरोबरच बसले होते ते.
मला विचारायला पावणे दहा पर्यंत एकत्र पित होतो. आठ पेग झाले, आठ पेग. म्हटलं नका जाऊ नका जाऊ. दहा वाजता मला फोन आला, शामरावांचा ऍक्सिडेंट झाला. माणूस ना एवढा.
अण्णा, अण्णा तुम्ही दारू पि दारू पिता तुम्ही अण्णा? अहो आम्हाला सांगितलं की मी कीर्तनाला चाललोय, मला लेट होईल, आणि तुम्ही ह्यांच्यासोबत दारू पित होता अण्णा. चार चार पेग प्यायलात अण्णा,
आठ पेग, आठ.
आठ पेग प्यायलात.
ठीक आहे, हे बघा मान्य आहे. बघा शामराव, हे बघा आता लपवून उपयोग नाही. हे बघा डॉक्टरांना सांगावं लागणार, बाबा मी दारू पितो, सिगरेट, काही डॉक्टरांपासून लपवून ठेवायचं नाही. शामराव ठीक आहे शामराव, हे बघा हो आता झालं गेलं झालं, ठीक आहे, ओरडू नकोस बाळा बाबांना.
अहो, ओरडू नको तर काय करू? अरे माझ्या हातात एकदा आपल्या कोल्ड्रिंकचा एक टीन बघितला त्यांनी, तर त्यांना वाटलं की मी बियर पित होतो, म्हणून कुदव कुदव कुदवलो आणि स्वतः इकडे आठ आठ पेग पित आहेत.
ठीक ठीक आहे बाळा, काय टेन्शन मध्ये असल्यावर माणूस घेतो ना थोडस टेन्शन विसरण्यासाठी.
कसलं टेन्शन? हा सांगा ना कसलं टेन्शन? हे इकडे आता आजारी आहेत हा, म्हणून आईने आणि मी तिकडे घरी जाऊन दारू प्यायची का? हा काय नाही हो टेन्शन बिन्शन, दारुड्या माणसाला ना फक्त कारण हवं असतं.
मी बोलतोय ना शामराव, मी बोलतोय, शांत बसा. हे बघ, तू कोणतंही रिलेशन कुठेही लावू नकोस, कुठलं कळलं? तू बोलतोस तर टेन्शन वेगळं. शामरावांना थोडं आर्थिक टेन्शन होतं थोडंसं.
कसलं आर्थिक टेन्शन?
शामराव आता मला सांगू द्या गप्प. शामराव सांगू द्या मला. शामराव शामराव काल जुगारात हरले
जुगार?
हो, म्हणून ते जरा म्हणून टेन्शनमध्ये प्यायले ते थोडंसं.
अण्णा आमचे जुगार पण खेळतात
बाबा तुझा बाप ना खूप नशीबवान आहे, अशी एक एक पानं काढतो ना, समोरचं टिकतच नाही माणूस. जुगारात अट्टल म्हणजे काय नशीब. पण
म्हणजे
कालचा दिवस नव्हता शामरावांचा. आधी पानं उलटली, मग चौकात जाऊन शामराव उलटले.
म्हणजे हा माणूस जुगारी आहे.
हे बघ तू आता हळूहळू अण्णांवर ना हा माणूस असा एकेरी होत चाललायस, कळलं? बाबा आहेत ते, रिस्पेक्ट दे त्यांना, किती झालं तरी, कळलं?
काय करू मग मी, काय करू सांगा ना. अहो देव माणूस समजत होतो मी, देव माणूस, आणि हा दारुड्या आणि जुगारी निघाला एक नंबरचा. आता नाही नाही काय बोलताय? हा नाही नाही काय बोलताय? हे खोटं सांगताय?
हे बघ ओरडू नकोस, ओरडू नकोस. अरे तू तुझ्यासाठी जुगार खेळत होते ना.
माझ्यासाठी जुगार काय संबंध?
शामराव मला सांगावं लागेल आता.
शामरावांनी मला सांगितलं होतं मुलाच्या शिक्षणासाठी पैसे कमी पडतायत म्हणून.
कुठल्या मुलाचं शिक्षण? एकुलता एक मी त्यांना, आणि उत्तम उत्तम मी नोकरी करतो आणि उत्तम पगार आहे मला. कुठ कुठच्या मुलाबद्दल सांगताय तुम्ही?
शामराव, तुम्ही कोणत्या मुलाबद्दल बोलत होता तुम्हाला?
शामराव कुठं आहे ते? शामराव, काय झालं शामराव? काय करून बसलास? शामुड्या, शामुड्या बोल ना, मी तुझी रंजी आली आहे शामुड्या.
ए ए ए ओ ओ ओ बाई, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ओ हो, ही बाई माझ्या बापाला शामुड्या बिमुड्या काय म्हणते? हा,
असं काय करतोयस? स्वतःच्या आईला सुद्धा ओळखलं नाहीस तू?
ही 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 माझी आई? अहो काय डोकं फिरलंय का? ही माझी आई वगैरे नाही कोणी.
काय? अहो शामराव, हिचाच फोटो दाखवायचे बायको म्हणून.
खरंय बाळा, मी तुझी खरी आई नाही, मी तुझी मानलेली आई आहे.
मानलेली आई?
बाळा लेकरा, सेम टू सेम शामरावांवर गेलाय तू एकदम. माझा सूर्य नाही गेलाय शामरावांवर, तो माझ्यावरच गेलाय.
अरे पण तुमचा सूर्य का जाईल माझ्या बापावर? हा,
आता मला सांगावंच लागल, तुम्ही काही बोलू नका, बोलूच नका. बाळा, तुझ्या बाबांचं आणि माझं लई वर्षांपासून संबंध आहे ते. आता कशाला ओरडताय? तुमच्या बगर मी एकटी कशी राहिली माझं मलाच माहिती, आता मी सांगणारच आहे. तुम्ही का बसा. बाळ लेकर, मी फलाटाची चावी द्यायला आले तुला.
कुठला फ्लॅट?
तुझ्या बाबांनी माझ्यासाठी घेतला होता तो.
म्हणजे ह्या ह्या थेरड्याने तुमच्यासाठी फ्लॅट पण घेतला होता.
तुम्ही का बसा, एक शब्द पण बोलू नका. लेका, हवं तर तो फ्लॅट वीक, पण यांच्यावर काहीतरी उपचार कर शामुड्या.
हे बघ हे बाळा, तू आता हळूहळू एकेरीवरून थेरड्या म्हणून त्यांना शिव्या घालायला लागलायस. रिस्पेक्ट दे, बाप आहे तुझा तो.
अरे काय करू काय करू मी काका, सांगा ना काय करू? आम्हाला सांगितलं की बिझनेसमध्ये लॉस झाला म्हणून फ्लॅट विकावा लागतोय. राहता फ्लॅट पण विकायला निघाले होते. मला आणि माझ्या आईला हा रस्त्यावर सोडून या बाईसाठी तुम्ही तिकडे फ्लॅट घेऊन ठेवला होता. हा सांगा ना, या बाईसाठी घेतला होता फ्लॅट. आता नाही बोलायचं, जास्त बोलायचं तर मुस्काट फोडीन धरून.
ए ए ए राहिलंय मुस्कट फोडायला राहिलंय का? एक अंगठा राहिला तेवढा फोडून टाका आता तो.
नाही नाही नाही, दारू प्यायची ना तुला? ए दारू दारू प्यायची ना तुला? एक मिनिट, दारू दारू प्यायची ना? एक मिनिट, दारू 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 प्यायची ना तुला? एक एक मिनिट, दारू दारू प्यायची ना?
अरे त्यांचं तोंड बंद आहे. त्यांचं तोंड बंद आहे बाळा. अरे ऐक, एक काम, एक काम.
दारू प्यायची ना?
शामुड्या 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 शामुड्या
एक एक
ए बा, ए
पी पी दारू पी आणि मर. हा, आम्ही तुझ्यासाठी इकडे उपचारांसाठी पैसे पैशांची जमवा जमव करतोय आणि तू इकडे या बाईचं या बाईचं तू घर
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शामुड्या शामुड्या शामुड्या
मी डॉक्टर Sameer Choughule. नातेवाईकांनी जरा बाहेर जा, मला तपासायचं त्यांना.
निघ इकडनं, निघ. ह्या माणसावर अजिबात उपचार करायचे नाहीत. निघ इकडनं.
This is my duty as a doctor.
घरी करायची ड्युटी आपली, घरी करायची. ह्या माणसासाठी काही करायचं नाही. निघ, जा लवकर जागेवर जाऊन बस. हा, आम्ही आम्ही तुझ्यासाठी मर मर मरतोय आणि तू या बायकांसाठी फ्लॅट घेतोस. अरे मरत का नाही, मरत का नाही तू, मरत का नाही? हा? अरे एवढे आम्ही मी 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 तुझ्यासाठी पोट धरतो रोज आणि तू लोकांची पोट भरायच्या मागे लागला. मर एकदा, मर एकदा, मर.
ए शामुड्या शामुड्या, तुझी रंजी आहे इकडं, माझ्याशी बोल ना. तुला बोलायचं काहीतरी. थांब थांब, मी तुझ्या तोंडावरची पट्टीच काढते. आता ग बाया, ओट वेगळे दिसतायत. थांब, मी पूर्ण पट्टी काढते. अयो हो पाहुणं, हे कोणते शामराव आहेत?
ए, हे आमचे शामराव नाही, हे शामराव मोहिते नाही.
शामराव भोईटे.
काय माणूस आहे. मग मगाशी तुला विचारलं की बाबा मारुती चौकात ऍक्सिडेंट झाला तर हो का बोलला?
मग तिकडेच ऍक्सिडेंट झाला होता त्यांचा.
म्हणजे हे बाईकवर होते.
नाही, हे कारमध्ये होते.
आमचे शामराव बाईकवर होते. बाई हे ना आपले तिकडे दुसरा वाढत असेल. चला चला, उगाच आपलं काहीतरी टाइमपास करतोय.
काय फुकट टाइम घालवला.
दे ना काना खाली, फालतू मध्ये टाइमपास करायला लावतोय.
ए अरे काय काय बोललो मी? ए अण्णा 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 अण्णा.